कॅम री शॉर्ट आणखी टू शॉर्ट री कॅप मा कॅ श न च श लाईव्ह आघ शून्य आता पाहत एको थेट समाप्त थेट निर्माण कर शेअर निर बॉटम मतचाचणी सु प्रश्नोत्तरे सु मत प्रश्न यूट्यूब उत्तर पांढ उत्तर पांढरा काळा लाल नारिंगी पिवळा चमक आकाशी जांभळ हिरवा टील
गावात जेवण टाकलं लागले म्हणलं काय चाले चवणी राहिला म्हणलं आता लावपडी काय मोठी लसूण लावायचा त्याचं कुठली कंपनी नाही फुले बाजाराला न्यायले.
पूर्ण झाले.
आज मंगळवार आहे का?
ला श चॅट ने श ल मा प्र थेट एक शून्य आता पाहत.
ते म्हणते गावात कोणीच येत नाही. म्हणलं दोन पैसे आता काय पाहिजे मला का आपण त्या नेलं ते पैसे फुले काही पैसे दिले तर मग पोत पाती काढ दिले.
लाईव्ह चॅट शून्य एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
साबण बाया
एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट.
तसं कोणाला कधी माहीत असलं तर एक हजार बसल्या पण काजू उपटले, बांधले, वर टाकलं, पोटाने किती केले, पैसे घेतले ते तुझे का कोणाची तुझ्या आयुष्यात पाठव.
दोन शून्य आता ला श च निर श ब मा प थेट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
याला आला चांगला फोटो.
केला.
चाल ना पाच ते म्हातारी.
नाही.
बाबा शी आली.
अरे
हाय का हे? काय शी? हम्म हे पानाचा हा इथं डबा इथं.
तिकडे जाय.
तीन दहा आता पाहत आहेत एक लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. चॅनलला सबस्क्राईब करा रे भावांनो. कमेंट करा छान छान.
आय पोरी माधुरी, माधुरी दाट दाट तिने मजूर घ्या.
चॅनलवर नवीन असाल सर्वांनी सबस्क्राईब करून टाका.
लाईव्ह चॅट पर म थेट च आठ आता पाहत आहेत एक लाईक.
आठ लोक आहे शिशीवरती. पटापट पटापट लाईक करा.
चार बारा आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट सर्वांनी लाईक करा लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
आय पोरी
ला श चॅट पर बॉट चॅट फील्ड बॉट चॅट निवडले आहे.
बघ घे मला तिकडे जाणे शेताकडे.
निवड यूट्यूब चॅट पर्याय श ला दहा पाच दहा आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट लाईक करा. एक लाईक झालेली आहे. दहा लोक आहे शिशीवर. पटापट पटापट सर्वांनी लाईक तरी करून घ्या भावांनो. लाईव्हला लाईक केले नसेल तर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
असं पण मी जातो बंडी गेली म्हणजे.
प्रश्नोत्तर असते नेहमी शेजारी शेजारी.
पाच दहा आता पाहत आहेत एक लाईक. लाईक चॅट प नि श मागे प्रश्नोत्तर थेट पाच चार आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट लाईक करा.
असला तर काढून त्या टोपल्यात तर का- काढून आण
जल्दी जल्दी लाईक करो लाईव्ह को.
आणि बरोबर दोन किलो कर, दोन किलो करून बाकीचं वांग्या टोपल्यात काढून घे भरल्यात. आ कोण इथं पाट्यावर आ मग पाहिजे चार्जिंग केली ना, केली वाटतं. चालू आहे का पाहून घे पहिला आधी. आणि त्या टोपल्यात काढून आण वरती शिल्लक
सहा मी दोन आता पाहत आहेत एक लाईक. ला श चॅट प ने श द मागे प्रश्नोत्तर मागे कॅमेरा माय कॅ री श आणि
जसं वाळत तसं बांधलं.
काय
दोन आता पाहत आहेत एक लाईक.
Hero Honda.
स दोन आता पाहत आहेत एक लाईक.
झालं चालू.
दोन किलो
लवकरात लवकर कमेंट करा.
दोन किलो कर बरोबर.
आघाडीचे लाईव्ह शकतात शेअर कॅमेरा रिटच सुरू टॉर्ट आणखी थेट सात मिनिटे दोन आता पाहत आहेत एक लाईक.
दोन किलो तीस ग्रॅम, दोन किलो तीस ग्रॅम.
दोन किलो करणार तू सांगू राहिले ना, तू समजत नाही का? बस एक दोन गाणी इकडे तिकडं.
आठ मिनिट दोन आता पाहत आहेत एक लाईक.
मग बस माल गाठून येते तिथे बोकले टोपले मागे आणि टोपल्यावरती आकडा सांगतो माय दोन किलो म्हणते हो.
आ ला चॅट पर्याय ब निर्माणकर्ता बॉटम मतचाचणी सुरू प्रश्नोत्तरे सुरू मत प्र मतचाचणी सु प्रश्नोत्तरे मत
दोन किलो आहे
शेअर करा. संपादन होय संपादन संपादन होय. म पांढरा, काळा, लाल, नारिंगी, पिवळा, चमकदार आक जांभळा, हिरवा.
ए मी पर्याय जोडा बटण. पांढरा. पर्याय जो नाही. संपाद प्रश्न वि मतचाचणी पूर्ण झाले. लाईव्ह चॅट श चॅट पर न शे माग म थेट न शून्य आता पाहत आहेत एक लाईक. नऊ मिनिटे चौपन्न सेकंद थेट शून्य आता पाहत आहेत एक लाईक. दहा मिनिटे एक आता पाहत आहेत एक लाईक. लाईव्ह चॅट शक्त चॅट पर निर शे दोन मागे जा. मा कॅ री श आणि थेट दहा मिनिटे चव्वेचाळीस शून्य आता थेट सम ठीक. यूट्यूब समाप्त.